यानंतर छत्रपती राजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज जरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराण आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनटं विराज पाहिजे दोन मिनिटं विराज घेतो हा विराज संतोष भाऊचा मुलगा या विराजगट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळीने त्यांच्या भावाने मला <laughs> बस... <laughs> मला फोटो दाखवला ज्या पती ज्या क्रूर पतिनी त्यांना मानलं गेलं हत्या केली <laughs> या शिवाजी महाराजांच्या घराच्या सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघवलं नाही मला भावलं नाही ते मी घरी गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचाही शाहू फुले हे महाराष्ट्र आहे काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता मी सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोर्चा आहे त्या मोर्च्याचा आश्रय देता जो कोण आहे तो धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट कुसवतोय छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय देता धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील का देतील त्याला हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज ते सांगण्यासाठी मी आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्री दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीड चा पालक होता घेणार <laughs> आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चालत शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण बसत असाल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य मी इथे येणार काय चाललंय काय चाललंय आपल्याला भीट बिहार भी करायचंय का भीट बिहार भी करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरले शब्द दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र आहे आपलं हे बीड आपल्याला हे बिहार नाही आपलं हे महाराष्ट्र वर आमचं प्रेम आहे ओ तिथ एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झाले आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून त्याचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेत हा मोरक्या त्याचा आहे कसा मोरका तो सगळ्यांनी इथं व्यक्तीने सांगितलं पोस्ट आहोत मी दर्शनाला गेलोय हे कसं मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे सरकारला आहे हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावली मानतात ठीक आहे त्या एसआयटीवर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवता दा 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 त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडनी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोर्चा अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सांगायच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडजून मला सांगायचंय इतक्या मोठ्या सभेत कुटुंबाचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जर मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुक्त्या पत्र सुद्धा दिले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्या पत्र दिलं कोणाला दिलं जातं वटमुक्त्या पत्र जो विश्वास होतो त्याला दिलं जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिकांना अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे दिवस रात्री मी बोलतात कुठं काय करायचं कसे पैशाचे उलांडन करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला पण त्याला माहित नाही माहित आहे कुठे ठेवलंय सगळं सगळं सगळ्यांना कल्पना पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदा ही दशक खपवून मुळीच घेणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रभाकारी अजितदा सुद्धा सांगायचे तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलय तुमचं मोठेपणे तुम्ही आला पण अजितदा सुद्धा सांगायचं तुम्ही आयुष्याभर परखटपणाने बोलू दाखल मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखटपणाने करेक्ट आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा तुमच्या जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकडून काढत पाहिजे हा कचरपटी करा मंत्री मंत्रिमंडळातून हो कसं सण करायचं आपण एक एक क्षण मीत आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकारी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं हो काय अधिकारी आम्ही पूर्वक सगळ्या समाजातले लो लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लो लोक इथं आलेले संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेलं नाही तो काय म्हंटल मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढं तीन तीन वर्ष सरपंच पद बसवणं तीन तीन टप ही कोणाला चेष्टाने मला नाही वाटत महाराष्ट्रात मतदान पाहिजे तो कोणाला वाचवला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनुनीला बोलते करू त्या त्या, त्या मुलाला वाचवायला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोर्चा घडलाय ज्याच्यात जातीच्या निर्णय या सरकार देणं गरजेचं एक चांगली मान्य आहे से साहेब चर्चा करत होतो ती म्हणजे एसआयटीची नेमलेली आहे आणि त्या दिवशी घरी गेलो होतो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे एसआयटी वर आम्हाला अधिकारी कुमावत कुमावासारखा अधिकारी द्या ज्याला हिथन बाहेर पडलेला सगळ्यांचं एक पत्र कुमा का कुमावत इथं बाहेर काढलं शहाजी उमा शहाजी अधिकारी आम्हाला पारदर्शक पणाने निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढ्या पण सुद्धा हजारो लोक इथं इथं भिड एक माणूस इथनं हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावन एकदा आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कशी बसले कोणावरती पत्र्यावर कोण बसलोय कोणासाठी हे संतोष देशमुखासाठी तर बसले पण संतोष देशमुखाच्या बरोबर ती मानुसकी जपण्यासाठी हे सगळे जपले क्रूर बरा हा संपवण्यासाठी बसलोय माझी सगळी तुमच्या नेत्यांकडनं सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील राजकारणाच्या पलीकडे आपण काही विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त संतोष देशमुखांनी मिळत पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्ष सांगितलं रिल्स दाखवले मला मी घाबरून गेलो तुमचे रिल्स बघून बाराशे तेराशे तुमचे घर लेसन्स स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदूकचा अधिकार आमचा आम्ही बंदूक आमच्या मापेत बंदूक आहे पण आम्ही हातात धरले का बंदूक अशी धरले का आणि आज नाही साडेतीनशे वर्ष पूजा ती सगळ्या ते रक्तात नाही किंवा किंब तलवार दाखवणं बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात हे सगळ्यांनी ठरवले नाही मनोरांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे मंत्री असतील आजी, मंत, आजी मंत्री आजी मंत्री कोण बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकर घालणार हा माझा हा महाराष्ट्र मी मोठा नाही आहे परत सांगतो छत्रपती घराणं मोठं आहे आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्याचे संस्कार आपल्याला जबाचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजी संभाजीराजेने संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असणार आहे तुमच्या शेवाच्या धक्का पण असणार आहे या न्याय मिळून देण्यासाठी आपलं सगळं असणार आहे मी काय काय करणार आहे मी तर बोलणार नाही त्या विराजला माहित आहेत त्यांच्या भगिनीला माहित आहेत त्यांच्या भावाना माहीत मी त्या दिवशीच बोलून आलेलो त्यांना मी तर माझं मी ते बोलून मी छोटा करणार मी जबाबदारी काय घेतली मी त्यांना सांगितलंय बाकी कुठल्या नेत्या मी पेपरला सांगितलं बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितलं आणि तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इथनं हलू नका बाकी सगळे संयोजक सांगतील एवढं बोलून आपतो जय जय महाराष्ट्र